मागील आठवड्यात सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेल्या आदिवासी आमदारांना ताटकळावे लागले होते. शुक्रवारी मंत्रिमंडळ बैठकीच्या निमित्ताने हे आमदार पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी मंत्रालयात आले. मात्र भेट न मिळाल्याने संतप्त झालेले विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, आमदार किरण लहामटे, भाजप खासदार हेमंत सावरा, काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर, बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील या आमदारांनी मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावरील संरक्षण जाळीत उड्या मारून निषेध आंदोलन केलंय. पोलिसांनी जाळीवर उतरलेल्या सर्व आमदारांना सुरक्षितपणे बाहेर काढलं. मात्र या सर्व आमदारांनी दुसऱ्या मजल्यावर ठिय्या आंदोलन सुरू केलं. सातव्या मजल्यावर सुरू असलेल्या मंत्रिमंडळ बैठकी संपल्यानंतर मंत्री गिरीश महाजन आणि अब्दुल सत्तार हे मुख्यमंत्र्यांचा निरोप घेऊन दुसऱ्या मजल्यावर आले आणि त्यांनी झिरवळ यांच्यासह सर्व आमदारांना मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी नेलं. या बैठकीदरम्यान मुख्यमंत्र्यांकडून आश्वासन मिळाल्याने या आमदारांनी आंदोलन मागे घेतलंय.
मुख्यमंत्री, निर्णय द्या, निर्णय द्या. आमचा बळी घेतल्यावरती निर्णय देणार का? धिक्कार असो, धिक्कार असो. पेसा भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.